नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर महायुतीमध्ये आज महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडत आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर होत असलेल्या या भव्य सोहळ्यात Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं निश्चित आहे. मात्र माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र उपमुख्यमंत्रीपद घेण्यास नकार दिला होता. त्यामुळे शिंदे नेमकी सत्तेत सहभागी होणार का याबाबतचा सस्पेन्स अद्यापही कायम होता. यामध्ये आता मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे गृहमंत्री पदावरून महायुतीमध्ये सुरू झालेला अंतर्गत कलह अखेर संपल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. अखेर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळालं असून ते आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं सांगितले जात आहे. आज फक्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा शपथविधी होईल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे आणि राज्यपालांना यासंबंधीचे पत्रही देण्यात आले आहे. महायुती सरकारचा इतर मंत्र्यांच्या शपथविधीसह मंत्रिमंडळ विस्तार हा नागपूर अधिवेशनाआधी होणार असल्याचे बोलले जात आहे. Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या सहमतीनेच इतर मंत्र्यांचा शपथविधी पुन्हा पुढील काही दिवसात घेणार असल्याचं बोलले जात आहे. भारतीय जनता पक्षासह शिंदेच्या नेत्यांचंही एकनाथ शिंदे सरकारमध्ये सहभागी व्हावं असा आग्रह आहे. अखेर आता त्यांना हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. दरम्यान एकनाथ शिंदे गृहमंत्री पदासाठी आग्रही आहेत. याबाबत अद्यापही निर्णय झाला नसला तरी महसूल खाते तसेच नगरविकास खाते हे शिवसेना शिंदेकडेच जाणार असल्याचं बोलले जात आहे. आता नागपूर अधिवेशनाआधी होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात कोणाची वर्णी लागणार हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.